ह्या गोष्टी जर समजून घेतल्या तर आपण हे सगळे परके नाही आहोत, आपण एका रक्ताचे हाडामासाचे मातंग समाजाचे आहोत. कोणी कोणापासून वेगळं नाही आहे. आपण फक्त मुलांसाठीची कुटुंब बदलत आहोत. कदाचित माझी मुलगी आहे ती तुमच्या घरी येणार आहे किंवा तुमचा मुलगा जो आहे तो जावई म्हणून माझ्याकडे जर येणार असेल तर तुम्ही आणि आपण कुठलाही आडपडदा मनामध्ये न ठेवता दडपण किंवा आपण मुलांचे पेरेंट्स आहोत, आई वडील आहोत. मग आता मी मोकळं ढाकळं कसं बोलू? आता बोलताना मी अत्यंत मन मोकळं बोलतीये का? एक बहीण भावंडांच्या नात्याप्रमाणे बोलतीये. मुलं दबकत होती, मुली थोड्याशा घाबरत होत्या, काही कारण नाही घाबरण्याचं. तुमचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व आपल्याला मांडायचंय, कदाचित तेच समोरच्याला भावणार आहे. कारण माझ्या काहीतरी वेगवेगळ्या अपेक्षा किंवा काय हे पेरेंट्सनी बोलून दाखवण्यापेक्षा मुला मुलींनी ज्या तोंडातून त्यांच्या बोलून दाखवलेलं आहे ते बाय हार्ट आलेलं असतं आणि त्या समोरच्याला कदाचित टच पण होऊन जातं. त्या दृष्टिकोनातून मग तुमचा पुढचा प्रवास चालू होतो. आता याच्यामध्ये अबकडा वर्गीकरण वगैरे आमचे ज्येष्ठ बंधू अत्यंत विचारवंत भास्कर भाऊ नेटके हे आपल्याला त्याबाबत मार्गदर्शन करतील. पण मी वधूवर ह्या कौटुंबिक मेळाव्याबाबतच्या आपल्या कोणीही कुठलाही आडपडदा न ठेवता जेव्हा संतोष भाऊ म्हणतात की आपण एकत्र बसलं पाहिजे, बोललं पाहिजे, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माझं जर पॅकेज पंचवीस लाख आहे, दहा लाख आहे, पाच लाख वाला किती लागतंय, किती लागतंय म्हणजे जर मुलगा मुलगी व्यवस्थित स्वतःच्या पायावर, आता प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर इथं इलिटरेट कोणीच आला नाही.